नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं Kalpataru Patternमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सुरुवात करणार आहोत मागील वर्षाचे जे महत्त्वाचे क्वेश्चन विचारलेले आहेत ते, आणि जवळपास सामाजिक शास्त्रामध्ये 1500 क्वेश्चनचा आपण सराव करणार आहे आणि या 1500 क्वेश्चनमधून हमखास तुमचा रिझल्ट येणार आहे. तर सर्वांनी मागचे व्हिडिओ पाहिले नसेल तर व्हिडिओ पहा आणि यापुढेही व्हिडिओ पहा, कारण तुमचा रिझल्ट Kalpataruसोबत राहिल्यावर हमखास 100% आहे. तर चला तर आपण फास्टट्रॅक क्वेश्चनला सुरुवात करू. पहा पहिला क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जानेवारी 1920मध्ये कोणते पाक्षिक सुरू केले? पहा, इतिहास लेखनावरील पहिल्या पाठावरील हा प्रश्न आहे. तर बाबासाहेबांचं पाक्षिक, पाक्षिक म्हणजे पंधरवड्यात म्हणजे 15 दिवसात प्रकाशित होणार, जे प्रथमतः बाबासाहेबांनी सुरू केलं होतं ते म्हणजे मूकनायक. ओके, 31 जानेवारी 1920 म्हणजे याला जवळपास 100 वर्ष होऊन गेलेले आहेत. ओके, तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पाक्षिक होतं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची महत्त्वाची काही तुम्हाला वृत्तपत्र येतील, त्यामध्ये काय आहे, एक आहे मूकनायक, पहा लिहून घ्या, साल लक्षात ठेवा, मूकनायक ज्याची स्थापना 1920मध्ये होती, मुंबईमध्ये केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यानंतर दुसरं पहा, त्यानंतर होतं बहिष्कृत भारत, बहिष्कृत भारत 1927मध्ये. ओके, त्यानंतर पहा 3 एप्रिल 1927. ओके, त्यानंतर पहा समता होतं. ओके, एकोणीसशे तेच 28-30च्या काळामध्ये. जनता होतं, सॉरी जनता 1930च्या काळामध्ये. ओके, आणि यानंतर जनता जे आहे याचं 1956मध्ये प्रबुद्ध भारत असं नाव ठेवलं होतं बाबासाहेबांनी. ओके, प्रबुद्ध भारत विचारू शकतात कोणतं पक्ष होतं ते, जनता. ओके, 1956मध्ये त्यांच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदर. ओके, तर त्यांचे पहा मूकनायक विचारतात, बाबासाहेबांचं पाक्षिक, बहिष्कृत भारत विचारतात, त्यानंतर समता, जनता आणि प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे होती बाबासाहेबांची, पहा लक्षात ठेवा. त्यानंतर प्रभाकर भाऊ महाजन, प्रभाकर हे याच्यावर क्वेश्चन विचारतात कोणाचं होतं म्हणून, भाऊ महाजन, याच्यावर शतपत्रे लिहिली होती, तुम्हाला माहीत आहे, लोकहितवादी यांनी 108 पत्रे. त्यानंतर केसरी कोण होते, केसरी याचे संपादक दोघं जण होते, पण हे महत्त्वाचं वृत्तपत्र जर कोणाचं होतं तर लोकमान्य टिळक यांचं होतं, लोकमान्य टिळक. आणि अजून कोण होते संपादक, गोगा आगरकर. ओके, गोगा आगरकर यात मराठी लेख लिहायचे, काही दिवस त्यांनी संपादक केलं होतं, नंतर त्यांचा वैचारिक मतभेद झाला, पहिले सामाजिक सुधारणा की राजकीय सुधारणा म्हणून, आणि नंतर लोकमान्य टिळक आणि गोगा आगरकरांनी त्याचे मतभेद झाले आणि नंतर गोगा आगरकरांनी सुधारक वृत्तपत्र सुरू केलं होतं. आणि दीनबंधू, दीनबंधू कृष्णराव भालेकर, कृष्णराव भालेकर. विचारतात हे सर्वे, म्हणून तुम्हाला सांगत आहे. एकाच क्वेश्चनमध्ये आपण किती क्वेश्चन कव्हर केले पहा. ओके, प्रभाकर भाऊ महाजन, केसरी, लोकमान्य टिळक. त्याचे पहिले केसरीचे संपादक कोण होते? गोगा आगरकर. केसरी मराठी वृत्तपत्र होतं. दुसरे एक लोकमान्य टिळकाचं मराठा होतं, त्याच्यामध्ये इंग्रजी लेख लिहिले जायचे. नंतर दीनबंधू, कृष्णराव भालेकर आणि मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, 1920मध्ये. त्यानंतर बाबासाहेबांची वृत्तपत्रे पहा, मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत. जनतेचंच नाव नंतर काय केलं होतं? प्रबुद्ध भारत बदललं होतं. ओके, 1956मध्ये. लक्षात ठेवा, यावर महत्त्वाचे क्वेश्चन विचारतात. युरोपातील प्रबोधन युग साधारणपणे कोणत्या शतकापर्यंत मानले जाते? तर शतक जर म्हटलं तर 13वे ते 16वे शतक, 17व्या शतकाही समोर गेलेलं आहे त्यांचं युग, प्रबोधनाचं युग. ओके, याच्यामध्ये तो आपण पाहतो रुसे पाहतो, वॉल्टेर पाहतो, रेने देकार्त पाहतो. ओके, यांनी युरोपातील जे काही पाश्चात्य शिक्षण होतं, जे की भारतीयांनी त्यांच्याकडून ती शिक्षण पद्धती घेतली आणि भारतातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा यावर बरंच काही काम आपण पाहतो महापुरुषांनी केलं. तर ते प्रबोधन युग साधारणपणे कोणत्या शतकापर्यंत युरोपमध्ये झालं? तर कोणत्या शतकापर्यंत? 13वे ते 16वे शतक. त्यानंतर 17वे शतक बी आहे, समोरही चाललेलं आहे, पण एक पर्टिक्युलर कार्यकाळ काय आहे? 13वे ते 16वे शतकापर्यंत युरोपातील प्रबोधन युग चालले मानले जाते. ओके, तर लक्षात ठेवा, हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे. नंतर पहा तिसरा क्वेश्चन, कोणत्या वर्षी दुसऱ्या बाजीराव पेशव्याने, कोणत्या वर्षी दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौज करार केला, जो वसईचा तह म्हणून मानला जातो? माहीत आहे तुम्हाला. तैनाती फौज म्हणजे जे की इंग्रजाचं सैन्य हे भारताचे जे काही संस्थानिक होते त्या संस्थानिकाचा कारभार पाहतील आणि त्या बदल्यात जे काही संस्थानिक, जे काही राजे राहतील ते ब्रिटिशांच्या त्या फौजेचा पूर्ण खर्च करतील आणि ब्रिटिशांना काय देतील? जमीन, पैसा वगैरे देतील. आणि कोणतंही, आणि तैनाती फौजेचं अजून काय होतं की अप्रत्यक्ष जे काही सत्ता आहे त्या संस्थानिकाची, ते कोण पाहत असे? ब्रिटिश पाहत असे. ओके, कारण कोणताही निर्णय घ्यायचा आधी ब्रिटिशांना विचारावं लागत असे. मग ज्या वेळेस बाजीराव पेशव्यावर काही अंतर्गत युद्धजन्य परिस्थिती होऊ लागली, त्यावेळेस त्यांनी जे काही इंग्रजाची तैनाती फौज होती त्याचा स्वीकार केला. त्यानंतर काही मराठी जे काही संस्थानिक होते त्यांनी विरोधही केला होता. ओके, जसे की शिंदे म्हणा किंवा भोसले म्हणा, यांनी विरोध केला होता, म्हणून 1803ला युद्ध झालं होतं. कोणाचं? इंग्रज आणि मराठ्यांचं. हा तैनाती फौजेचा करार झाल्यानंतर, वसईचा तह झाल्यानंतर. तर हा तह, हा करार आपल्याला कोणत्या वर्षी झाला म्हणून विचारला, तर हा झालेला आहे 1802मध्ये. ओके, जो दुसऱ्या बाजीरावने केला होता. तैनाती फौजमध्ये इंग्रजाचे सैन्य हे संरक्षण करतील. कोणतंही युद्ध जर झालं त्या संस्थानिकावर, ओके, त्या राजावर, तर तिथं संरक्षण कोण करतील? इंग्रजाचे सैन्य करेल. आणि त्या बदल्यात ते संस्थानिक या इंग्रजाच्या सैन्याला काय देतील?
त्यांचा सर्व खर्च करतील. ओके, अशा पद्धतीनं तैनाती फौज होती, जे की 1802मध्ये कोणी स्वीकार केला होता? बाजीराव पेशवा दुसरा. ओके, पहा नंतर इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तुम्हाला माहित आहे ब्रिटिश इंडिया कंपनीची स्थापना 1600 मध्ये झाली आहे. आणि 1601 मध्ये माहित आहे आपल्याला, जसं की कोलकाता म्हणा, मद्रास म्हणा, बॉम्बे म्हणा, इथं त्यांनी त्याच्या वसाहती स्थापन केल्या होत्या. ओके, तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? 1600 या वर्षी. ओके, आणि इंग्रज कशासाठी आले होते? व्यापार करण्यासाठी. स्त्रियांच्या हक्कासाठी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ पुढील पैकी कोणी लिहिला? सामाजिक प्रबोधनावरील हा प्रश्न आहे. ओके, पाचवा धडा आहे इतिहासामधील. तर स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला होता? ताराबाई शिंदे. ओके, कोणी लिहिला होता? ताराबाई शिंदे, लक्षात ठेवा. नंतर काव्य फुले आपल्याला माहित आहे, सावित्री फुलेचा, पण हे उत्तर नाही याचं. पंडिता रमाबाई आपल्याला, ओके, ख्रिश्चन धर्म स्वीकारणारी पहिली स्त्री. त्यानंतर त्यांनी बातमी सदन वगैरे या गोष्टी सुरू केल्या होत्या. त्यानंतर रमाबाई रानडे सेवा सदन पाहतो आपण, याच्यावर आपण क्वेश्चन पाहिलेले आहेत, पुन्हा एकदा रिवाईज करा. ओके, याच्यामध्ये रमाबाई रानडे झालं, पंडिता रमाबाई कन्फ्यूज करते. ओके, त्यांची सेवा सदन कोणाचं, बातमी सदन कोणाचं, किंवा सावित्रीबाई फुलेचं काव्य फुले, प्रथम शिक्षिका, त्यांचं कार्य महान आहे, तर यावर प्रश्न विचारतात. स्त्रियावर, महान स्त्रियावर एखादा प्रश्न तरी NMSला विचारला जातो. त्यामुळे जेवढ्या काही महान स्त्रिया विचारल्या ते एकदा अभ्यास करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ताराबाई शिंदे. कोण लिहिला? ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे, हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामध्ये स्त्रियाबद्दल त्यांनी वाचा फोडलेली आहे. ओके, पुरुष प्रधान संस्कृतीचा त्यांनी त्या पुस्तकामध्ये विरोध केलेला आहे. पहा सहावा प्रश्न, 1857चं स्वातंत्र्य समर, स्वातंत्र्य उठाव म्हणू आपण 1857चा. या पुस्तकात 1857च्या लढाईची मांडणी कोणी केली ज्यामुळे अनेक क्रांतिकारकांना प्रेरणा मिळाली? ओके, 1857चं ते स्वातंत्र्य समर असं पुस्तक कोणी लिहिलं म्हणते, ज्या 1857च्या त्याच्यात लढ्याची मांडणी केली आणि ते पुस्तक वाचून अनेक क्रांतिकारकांना काय मिळाली? प्रेरणा मिळाली. तर ते पुस्तक कोण लिहिलं होतं? स्वातंत्र्यवीर विदा सावरकर. लक्षात ठेवा, 1857चं स्वातंत्र्य समर कोण पुस्तक लिहिलं होतं? स्वातंत्र्यवीर विदा सावरकर. ओके, पहा नेक्स्ट क्वेश्चन, गोपाळ गणेश आगरकर, गोगा आगरकर यांनी आपल्या कोणत्या वृत्तपत्रात बालविवाह संमती वयाच्या कायद्यावर परखड मते मांडली? ओके, संमती वयाचा कायदा, जे की त्यावेळेस खूप मोठं एक त्याला काय म्हणू आपण, त्यावेळेस चॅलेंजिंग काम होतं आहे संमती वया, यावर बोलणं पण त्यावेळेस पाप समजायचे, कारण सतीप्रथासारख्या हीन दर्जाच्या प्रथा होत्या त्यावेळेस, केशवपण होतं. आणि त्यावेळेस जर संमती वय म्हणजे एक लेकरू दोन लेकरू झाल्यानंतर आपण काय म्हणू त्याला, नंतर लेकरं न होऊ देणं, अशा प्रकारचं काही संमती वय म्हणू आपण. ओके, तर बोलायसारखं खूप आहे, परंतु त्यावेळेस बालविवाह आणि संमती वयाच्या कायद्यावर परखड मते मांडणारा व्यक्ती होता, तो म्हणजे गोगा आगरकर. सामाजिक प्रबोधनाचे त्यांनी खूप काम केलेलं आहे. ओके, तर त्यांच्या कोणत्या वृत्तपत्रातून? सुधारक. सुधारक 1887 पासून त्यांनी सुधारक वृत्तपत्राला सुरुवात केली होती. त्यानंतर पहिले ते केसरीमध्ये त्यांचे लेख लिहित असत. केसरी वृत्तपत्र कोणाचं होतं? लोकमान्य टिळक. केसरी आणि मराठा कोणाचं होते? लोकमान्य टिळक. कोणाचं होतं? लोकमान्य टिळक. आणि सुधारक हे होतं गोगा आगरकर यांचं, ज्यावर सामाजिक सुधारण्यावर चळवळीवर जास्त लेख राहायचे याच्यावर. ओके, म्हणून राजकीय आधी सुधारणा की सामाजिक सुधारणा यावरून लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांचं काय झालं होतं? मतभेद झाले होते. ओके, तर कोणतं वृत्तपत्र होतं त्याच्यामध्ये त्यांनी बालविवाह आणि संमती विवाहाच्या कायद्यावर परखड मते मांडले? तर सुधारक. कोणाचं होतं? गोगा आगरकर यांचं. ओके, पहा, राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार कोणी केला? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असं वाक्य आहे. यावर प्रश्न विचारू शकता. ते कोणाचं होतं? बाळ गंगाधर टिळक. आपण पाहतो 1905 1906च्या अधिवेशनामध्ये स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण, बहिष्कार ही चतुसूत्री कोण मांडली होती राष्ट्रीय सभेची? बाळ गंगाधर टिळक. ओके, त्यांना लोकमान्य नंतर लोकमान्य म्हणू लागली, पदवी दिली होती, लक्षात ठेवा. ओके, लोकमान्य टिळक याचं उत्तर आहे. परदेशी मालावर बहिष्कार आंदोलनादरम्यान मुंबईत परदेशी माल घेऊन जाणारा ट्रक अडविताना कोणाचे बलिदान झाले? पहा, बहिष्कार आंदोलन म्हणजे जे काही इंग्रजाच्या वस्तू आहेत, मग कापड असो बाकीच्या काही वस्तू असेल, त्यावर बहिष्कार करणे. त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी त्यांचे ट्रक, त्यांच्या गाड्या अडवल्या जाऊ लागल्या. ओके, जे काही परदेशी माल त्यांचा होता ब्रिटिशांचा, तर असाच परदेशी मालाचा एक ट्रक होता, तो ट्रक अडवला होता कोणा? बाबू गेनू यांनी. आणि यातच इंग्रजांनी ज्यावेळेस ते ट्रक अडवण्यासाठी जे झोपी गेले त्यावेळेस क्रूर इंग्रजांनी त्यांच्यावरून ट्रक हे केला, घातला आणि यातच त्यांचं बलिदान झालं हुतात्म्य पद्धतीने. ओके, बाबू गेनू यांनी. तर याचं उत्तर काय? तर तो ट्रक कोणाच्या अंगावरून घातला होता ब्रिटिशांनी? बाबू गेनू यांच्या. तर काय करत होते ते? बहिष्कार आंदोलनादरम्यान मुंबईत परदेशी माल घेऊन जाणारा ट्रक त्यांनी काय केला होता? अडविला होता. ओके, तर त्याचं उत्तर कोण आहे? बाबू गेनू यांनी अडवला होता मुंबई येथून. पहा, लक्षात ठेवा. 1935च्या कायद्यात, 1935च्या कायद्यानुसार ओके, भारत आणि संस्थाने मिळून कोणते राज्य स्थापन करण्याची तरतूद होती? कोणते? वसाहतीचे स्वराज्य. ओके, संघराज्य पद्धती आणायची होती, संघराज्य पद्धती आणली होती. ओके, मग केंद्राचं वेगळं सरकार काम करेल, राज्याचं वेगळं करेल, जे की संघराज्य पद्धती आपण आता भारतीय संविधानामध्ये दिसते तुम्हाला. त्यालाच काय म्हणू? वसाहतीचे स्वराज्य, जे की 1919च्या कायद्याने दिलं नव्हतं मॉन्टेग्यू चेम्सफोर्डच्या, पण 1935च्या कायद्याने काय केलं आपण, ते जे संघ शासन पद्धती म्हणू, संघराज्य पद्धती ते आपण अवलंबली होती, त्याला वसाहती स्वराज्य म्हणतात. ओके, जे की 1935च्या कायद्यानुसार घेतलं होतं आपण. महाराष्ट्रात इंग्रजाविरुद्ध सशस्त्र हातात शस्त्र घेऊन लढा कोणी दिला? ओके, पहा ऑप्शन वेगळेच दिलेले आहेत, तर आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. शेतकऱ्यांनी नीळ उत्पादनाच्या सक्तीविरुद्ध कृषी संघटना स्थापन करून कोणत्या प्रांतात उठाव केला? बऱ्याच जणांना वाटतं महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्रात नीळ उत्पादन व्हायचं, पण कृषी संघटना, शेतकऱ्यांच्या संघटना स्थापन कुठे केल्या तर आणि त्यांना मोठा उठाव केला तर बंगाल प्रांतामध्ये केला. पूर्ण कुठे गेला? बंगाल प्रांतामध्ये. बंगाल प्रांतामध्ये जे काय नीळ उत्पादन, नीळ उत्पादन म्हणजे काय, रंग देण्यात जायचे कपड्यांना, अजून निळाचं उत्पादन औद्योगिक क्षेत्रामध्ये करायचे त्यावेळेस. ओके, आणि निळाला जे काही भाव होता तो कमी होता, म्हणून शेतातील शेतकरी हवादिल होती, ज्यांना ब्रिटिश सरकार हे ते नीळ उत्पादन घेण्यावर जबरदस्ती करत होते. आणि असा मोठा उठाव कृषी संघटना स्थापन केल्या आणि असे मोठे उठाव बंगाल प्रांतात झाले. ओके, तर शेतकऱ्यांनी नीळ उत्पादनाच्या सक्तीविरोधात कृषी संघटना स्थापन, हा कृषी संघटना लक्षात ठेवा, कृषी संघटना स्थापून उठाव कुठे केला तो कुठे केला? बंगालमध्ये केला. ओके, राष्ट्रीय सभेची उभारणी कोणत्या तत्वावर आधारित होती? धर्मनिरपेक्षते. ब्राह्मण काही घेणं नाही, द्विराष्ट्र सिद्धांत नाही, जातीय तत्व नाही, धर्मनिरपेक्षतेचे तत्व. काय काय तुम्हाला सोप्यामध्ये येतील ते असे राहतात. काय काय ऑप्शन तुम्हाला डायरेक्ट दिसेल की हे नाहीतच हो. अशावर कशी काय स्थापन राहील? राष्ट्रीय सभा जे काय 28 डिसेंबर 1828 मध्ये स्थापन झाली होती मुंबईमध्ये. त्याची पाल संस्कृत शाळेमध्ये, पाठशाळेमध्ये, संस्कृत शाळेमध्ये काय केलं होतं, पहिलं अधिवेशन भरलं होतं. तर तेच राष्ट्रीय सभानंतर राष्ट्रीय चळवळीमध्ये सहभागी झाली. त्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस जे काय राजकीय पक्ष पाहतो आपण तेच आहे. तर यांचं काय होतं, धर्मनिरपेक्ष तत्व, कोणताही धर्म किंवा आपल्या ज्या राष्ट्रीय पक्षामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असले पाहिजे आणि होते बी. ईसाई होते, त्याच्यामध्ये जैन होते, त्याच्यामध्ये शीख होते, मुस्लिम होते, हिंदू होते, सर्व होते, पण धर्मनिरपेक्ष तत्व. ओके, तर कशावर आधारित होतं राष्ट्रीय सभेची उभारणी? धर्मनिरपेक्षेचे तत्व याच्यावर आधारित होते. पहा सोपा आहे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशात लहान मोठी मिळून किती अधिक संस्थाने होती? 600च्या वर. किती संस्थाने होते? 600च्या वर. काही ब्रिटिश अधीन होते आणि काही संस्थानाच्या अधीन होते, जे की आपण पाहतो वल्लभभाई पटेल यांनी जवळपास 562 संस्थाने हे भारतामध्ये समाविष्ट करून घेतले. काही संस्थाने भारतामध्ये येत नव्हते, जसं की निजामचा, आपला हैदराबादचा निजाम, तो पोलीस ऑपरेशन करून ते घेतलेला आहे. काही वेळेस आपण पाहतो जम्मू काश्मीरचा प्रांत येत नव्हता, त्यांनाही आपण केलेला आहे बऱ्याच वेळेस. त्यांनी पाकिस्तानमध्ये जाता भारतामध्ये येण्याचं त्यावेळेस ठरवलं होतं. तर असे 562, 562 ते 565 एवढे संस्थाने भारतामध्ये विलीन केले, म्हणून याला जवळपास 600च्या वर म्हणतात, छोटे मोठे धरून. ओके, काही मद्रास म्हणा, म्हैसूर म्हणा, काही मोठमोठाले संस्थाने होते, हैदराबादसारखे, काही छोट्याले बी होते. तर असे सर्व मिळून 562 ते 565 म्हणजे ओव्हरऑल 600च्या वर. या प्रश्नाचं उत्तर काय होईल की भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशात लहान मोठे असे मिळून किती अधिक संस्थाने होती, तर याचं उत्तर आहे 600च्या वर. आणि ते संस्थाने भारतामध्ये विलीन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा जर कोणाचा हात असेल, ओके, तर कोणाचा आहे तो वल्लभभाई पटेल. ओके, वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. आताच त्यांची पाहिलं आपण, 31 ऑक्टोबरला त्यांची जयंती झाली. तर 600च्या वर लक्षात ठेवा, वल्लभभाई पटेल यांनी केलेले आहेत. तर ते आकडा 562 किंवा 565 आहे, तर 600च्या वर म्हणतात. पहा 15वा क्वेश्चन, मराठी भाषिक राज्याच्या मागणीसाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ कोणत्या वर्षापासून सुरू झाली? शेवटचा धडा आहे 14वा, संयुक्त महाराष्ट्र चळवळ म्हणून कोणत्या वर्षी रे? बऱ्याच जणांना वाटेल 1960 1960ला महाराष्ट्र वेगळा निघाला होता. याची चळवळ झाली होती 1946 पासूनच, की त्यापासूनच मराठी प्रांत वेगळा झाला पाहिजे. आणि याचं तीव्र जर आंदोलन जर छेडलं असेल तर 1956 पासून छेडलं. कारण 1956ला तुम्हाला माहीत आहे पहिलं भाषिक तत्वावर आधारित झालेलं राज्य म्हणजे आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश. म्हणून इथं बऱ्याच राज्यांनी असं ठरवलं की आपलाही राज्य भाषिक संस्कृतीवर वेगळं झालं पाहिजे. तर याचा प्रश्न काय विचारला पाहिजे लक्षात ठेवायचं, मराठी भाषिक राज्याच्या मागणीसाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ, संयुक्त महाराष्ट्र चळवळ कोणत्या वर्षापासून सुरू झाली? तर कोणत्या वर्षापासून? 1946. लक्षात ठेवा, तेव्हापासूनच आपले महाराष्ट्रातील राष्ट्रीय नेते काय म्हणू लागले, राजकीय नेते, की महाराष्ट्र पण कशावर आधारित झाला पाहिजे? भाषेवर आधारित झाला पाहिजे, संस्कृतीवर आधारित झाला पाहिजे. ओके, तर याचं उत्तर पहा 1946 आहे. आणि 1 मे 1960ला महाराष्ट्र तुम्हाला माहित आहे आपला स्वतंत्र झाला, 106 जणांचं बलिदान होऊन. ओके, पहा नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हणतात? लय सोपं आहे, काय म्हणतात? संसद. केंद्रीय म्हणल्यावर काय? राज्यसभा येतात ना, राज्यसभा तर राज्यसभेचं फक्त नेतृत्व करते, कार्यकारी मंडळ नाही. कार्यकारी मंडळ पंतप्रधान मंत्रिमंडळ याच्यामध्ये येईल का? कायदेमंडळामध्ये कायदे कोण करते? कोण करते? कायदे मंडळामध्ये कोणाचा समावेश असतो? संसद. संसदेमध्ये कोण येते? लोकसभा. पहा रिपीट रिपीट व्हायले, याच्या आधी मी काही व्हिडिओ घेतले त्यामध्ये आहे लोकसभा, दोन काय राज्यसभा, पहा दोन राज्यसभा, तिसरं काय येतं रे? राष्ट्रपती. एखादा कायदा बनायचा झाला तर त्या तिघाच्या अंतर्गत होतो असतो. पहिले लोकसभेमध्ये मांडला जातो, मग मतदान होते, नंतर राज्यसभेमध्ये मांडला जातो, राज्यसभेत पास झाला की राष्ट्रपतीच्या साईनसाठी जात असतो. आणि कोण करते ते कायदेमंडळाचं काम? संसद. ओके, लक्षात ठेवा, कार्यकारी मंडळ हे पंतप्रधान, याच्यामध्ये पंतप्रधान असतो, राष्ट्रपती असतो, उपराष्ट्रपती असतो, पण ओके, त्याचा नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. आणि मंत्रिमंडळ हे प्रत्यक्ष कारभार पाहत असते, राज्यसभा नाही आहे. तर प्रश्नाचं उत्तर काय? कायदेमंडळ कोणाला म्हटलं जाते? केंद्रीय शासन यंत्रणा, संसदेला, जे की लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती मिळून होत असते. भारतामध्ये सध्या किती घटक राज्य अस्तित्वात आहेत? प्रश्न विचारतात असे, सोप्यामध्ये येतात पण बरेच जणांना कन्फ्युजन होते. ऑप्शनमध्ये देणार नाहीत 29, कारण 29 नाही आहे सध्या, 28 आहे. कधी कधी येऊ शकते 29 ऑप्शन. किती आहेत? 28. कारण आपल्याला माहित आहे जम्मू काश्मीर 1919मध्ये बदललं. जम्मू काश्मीर हे राज्य होतं, त्याच्यामध्ये दोन केंद्रशासित प्रदेश केले, एक जम्मू काश्मीर म्हणून, जम्मू काश्मीर म्हणून एक केंद्रशासित प्रदेश आणि दुसरा कोणता रे? लडाख. लडाख म्हणा, लडाख म्हणा त्याला, लडाख, लद्दाख म्हणतात. ओके, तर हे दोन केंद्रशासित प्रदेश केले, म्हणून जे काही राज्याची संख्या आहे ती 28 आहे. आणि केंद्रशासित प्रदेश किती आहेत? 8.
घटक राज्य किती आहेत? घटक राज्य किती आहेत? 28. आणि संघराज्य प्रदेश किंवा केंद्रशासित प्रदेश, पहा लक्षात ठेवा, यावर प्रश्न विचारतात डायरेक्ट आकडा. केंद्रशासित प्रदेश आता आहेत किती रे पोरो? 8. पहिले याच्यामध्ये पाहतो आपण दादरा आणि नगर हवेली, याचा 1920 मध्ये एकत्रीकरण केलं. दादरा नगर हवेली आणि दीव दमन पहिले वेगवेगळे होते, ओके, म्हणून ते आता 8 आहेत सध्या. आणि जम्मू काश्मीर हे वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश केले. तर लक्षात ठेवा 8 प्लस केंद्रशासित प्रदेश किती? 8, हे लक्षात ठेवा, 28 प्लस 8. पहा नेक्स्ट, भारताच्या केंद्रीय कार्यकारी मंडळात कोणाकोणाचा समावेश होतो? केंद्रीय कार्यकारी मंडळात, कार्यकारी मंडळात लक्षात ठेवा, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ कायदे बनवते, कार्यकारी मंडळ प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करते. ओके, तर कोणाचा समावेश होतो? राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, कायदे मंडळ, कायदे मंडळात येतात, हे येणार नाही, हे कायदा बनवण्याचं काम करतात. पंतप्रधान, मंत्रिमंडळ, लोकसभा नाही, लोकसभा एक सभागृह आहे, नाही, ओके, येणार नाही. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, हो येते, कन्फ्युजन होईल. राष्ट्रपती कार्यकारी मंडळाचा प्रमुख असतो, पण कार्यकारी मंडळाचा प्रत्यक्ष प्रमुख, जे की प्रत्यक्ष सरकार चालवतो, प्रत्यक्ष देश चालवतो, तो कोण असतो? पंतप्रधान आणि त्याचं मंत्रिमंडळ. तर कार्यकारी मंडळामध्ये कोण येते? राष्ट्रपती येते, उपराष्ट्रपती येते, कारण राज्यसभेचा तो पदसिद्ध काय असतो? सभापती असतो. ओके, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे काय देश चालवत असतात. ओके, विविध खात्याचे मंत्री. तर बऱ्याच कार्यकारी मंडळाचा किंवा कार्यकारी प्रमुख जर म्हणलं तर राष्ट्रपती असतो, पण प्रत्यक्ष प्रमुख कोण असतो? पंतप्रधान, जो की प्रत्यक्ष देश चालवतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, भारताच्या केंद्रीय कार्यकारी मंडळात कोणाकोणाचा समावेश होतो? तर लक्षात ठेवा, 1 राष्ट्रपती, 2 उपराष्ट्रपती, 3 पंतप्रधान आणि 4 मंत्रिमंडळ, लक्षात ठेवा. ओके, पहा नेक्स्ट क्वेश्चन, भारतात संपूर्ण देशासाठी कोणती न्यायव्यवस्था आहे? कोणती न्यायव्यवस्था आहे? एकात्म स्वरूपाची न्यायव्यवस्था आहे. की मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक वेगळाच निर्णय व्हायला आणि नंतर ते जर याचिका जर आपण दुसऱ्या उच्च न्यायालयामध्ये टाकली तर ते न्यायालय वेगळे द्यायला, असं आहे का? एकात्म स्वरूपाची. याच्यामध्ये 3 स्वरूपाचे न्यायालय आहेत. ओके, न्यायव्यवस्थेवर आपण एक लेक्चर घेणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला सांगेल. पण याच्यावर 3 व्यवस्था कोणत्या आहेत ते पहा. कोणत्या आहेत? प्रथम आहे देशातील सर्वात वरचं न्यायालय, सर्वोच्च न्यायालय. ओके, सर्वोच्च न्यायालय, यावर एक आपण स्पेशल लेक्चर घेणार आहोत, त्यावर आपण डिटेल पाहू. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, नंतर उच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि एक 3 आहेत जिल्हा न्यायालय, सत्र न्यायालय, दंडाधिकारी न्यायालय किंवा तहसील न्यायालय, तालुका न्यायालय म्हणतात त्याला. एकात्म स्वरूपाचं.
ओके, म्हणजे इथं तुमचा निर्णय कोणत्याही म्हणजे तुमच्या मूलभूत हक्काचं संरक्षण झालं पाहिजे. एका न्यायालयाने तुम्हाला वेगळा निर्णय द्यायला तर एका न्यायालयामध्ये वेगळाच निर्णय देईल त्याच आरोपीबद्दल किंवा ज्याला न्याय पाहिजे, तसं नाही आहे. एकात्म स्वरूपाची आहे. भारतातील न्यायव्यवस्था कोणत्या स्वरूपाची आहे? एकात्म स्वरूपाची. तर भारताची न्यायव्यवस्था या प्रकारची आहे. सर्वात वरचं सर्वोच्च न्यायालय दिल्लीला आहे आणि उच्च न्यायालय जवळपास आता सध्या 25 आहेत. प्रत्येक राज्याचं एक उच्च न्यायालय असते आणि जिल्हा न्यायालय. ओके, त्याला सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय असे प्रकार असतात. ओके, त्याला तालुका न्यायालय किंवा दंडाधिकारी न्यायालय म्हणतात. पाहू आपण न्यायव्यवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने. पहा शेवटचा क्वेश्चन, संघराज्य व्यवस्थेत शासन संस्था किती पातळ्यावर कार्यरत असतात? सांगितलं मी संघराज्य, भारताने संघराज्य पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. केंद्रीयमध्ये तुम्हाला पंतप्रधान, कार्यकारी दिसेल, त्याचं मंत्रिमंडळ दिसेल आणि राज्यामध्ये काय दिसेल? मुख्यमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ. ओके, वरच्या केंद्रीय लेवलला काय? पंतप्रधान, केंद्रीय का त्यांचं मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपती. आणि राज्य लेवलला काय दिसेल तुम्हाला? मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याचं मंत्रिमंडळ आणि राज्यपाल. ओके, त्यामुळे संघराज्य व्यवस्थेत शासन संस्था किती पातळीवर कार्यरत असते? किती पातळीवर? दोन. कोणकोणत्या? राष्ट्रीय आणि प्रादेशिक. ओके, राज्याचा कारभार वेगळा चालेल आणि कोणता देशाचा कारभार केंद्रीय लेवलला वेगळा चालेल. केंद्राचा प्रमुख कोण राहील? पंतप्रधान कार्यकारी, आणि राज्याचा कोण राहील? मुख्यमंत्री. ओके, चला तर दररोज आपण जवळपास असे आपल्याला मी सांगितलं 1500 क्वेश्चन घ्यायचे आहेत आणि हे हमखास तुम्ही हे लेक्चर पहा, कारण तुमचा रिझल्ट आणण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, पण तुम्हाला पाहावं लागणार, तुम्हाला यावर अभ्यास करावा लागणार. आम्ही जवळपास 1500 क्वेश्चनची तुमची तयारी करून घेत आहोत सामाजिक शास्त्राची. तर अवश्य तुम्ही पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या Kalpataruला जोडून राहा. ओके, धन्यवाद.